वळूयात ठाण्याकडे. ठाण्यातल्या रिक्षा चालकांची मुजोरी पाहायला मिळते. महिला प्रवासी आणि चालकांमध्ये बाचाबाची झाली आहे. चालकानं महिला रिक्षा प्रवाशावरती हात सुद्धा उगारलाय. Thane रेल्वे स्थानक परिसरातली ही घटना आहे. वाहतूक विभागानं रिक्षा चालकावरती कारवाई केली आहे. रिक्षा चालकाची ही मुजोरी आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे कानात हेडफोन घालून ते जात असतात आणि त्यातच त्यांनी हात उगारण्याचा सुद्धा दुष्कर्म केलाय. अधिक माहिती घेऊयात, रिझवान शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रिझवान, काय नेमका हा प्रकार?
प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर हा Thane स्टेशन परिसरातला व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतो. आणि विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर डेली Thane स्टेशनवर लाखो प्रवासी प्रवास करतात. रिक्षा चालक ज्या पद्धतीने उद्धटपणात प्रवाशांशी बोलतात आणि काल जो जो व्हिडिओ आपण आपण पाहतोय त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसून होतं की ही महिला Thane स्टेशन पासून ठाण्याच्या दिशेने जात होती आणि त्यावेळी त्या महिलेने सांगितलं की मला या या ठिकाणी जायचं, परंतु तो रिक्षा चालक सांगतो की मला त्या ठिकाणी जायचं नाही, कारण ज्यावेळी हे रिक्षा चालक कुठल्याही भाडे घेऊन Thane परिसरातून दुसऱ्या ठिकाणी जातात त्यावेळी ते असं म्हणतात की आम्हाला जे भाडे पाहिजे ते अपेक्षा भेटतात, त्यामुळे आम्ही दुसरे भाडे नाकारतात. त्यामुळे ज्यावेळी महिलांनी त्याच्या त्याच्याशी विचारलं की तू का जात नाही त्या ठिकाणी, त्यावेळी त्या रिक्षा चालकांनी त्या महिलेवरती हात देखील उचलण्याचा प्रयत्न केला. जी महिला व्हिडिओ रेकॉर्ड करते त्यावरती देखील त्यांनी हात उचलला. संपूर्ण जो प्रकार आहे तो व्हिडिओमध्ये कैद झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर वाहतूक विभागाने देखील या रिक्षा चालकावरती कारवाई केली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद रिझवान या संपूर्ण माहितीसाठी.